शेतकरी दूध उत्पादक सक्षम व्हावा यासाठी गोकुळ दूध संघ दूध उत्पादकांच्या कायम पाठीशी ठाम उभा राहिला आहे. त्याच अनुषंगाने दूध संघाने उत्पादकांसाठी 32 वेगवेगळ्या अनुदान योजना सुरू केल्या आहेत. त्याचा लाभ घेऊन दूध उत्पादन वाढवावे असे आवाहन संघाचे अध्यक्ष नावीद मुश्रीफ यांनी केले. शाहूवाडी तालुक्यातील बांबवडे इथे गोकुळ दूध संघाच्या वतीने शाहूवाडी तालुका संपर्क सभा आयोजित करण्यात आली होती. गोकुळच्या दुधाला पुणे, मुंबई या ठिकाणी मोठी मागणी आहे. त्यात म्हशीच्या दुधाला जास्त मागणी आहे. त्यामुळे त्यात वाढ करावी यासाठी संघाने म्हैस खरेदीसाठी 30,000वरून 50,000 अनुदान वाढवले असल्याची माहिती अध्यक्ष नावीद मुश्रीफ यांनी यावेळी दिली. शाहूवाडीत म्हशीच्या दुधाचे उत्पादन चांगले आहे, त्यात वाढ करावी असे आवाहन देखील केले. यावेळी माजी अध्यक्ष अरुण डोंगळे, विश्वास पाटील यांनी शाहूवाडीतील गोगवे शीत केंद्रावर 2 लाख लिटर दूध हाताळण्याची क्षमता असल्याने दूध वाढीसाठी प्रयत्न करावे असे आवाहन केले. प्रसार माध्यमसाठी शाहूवाडीहून दशरथ खुटाळे.